नमस्कार, मी शिवाली परब. आज मी बोरिवलीला आले प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृहामध्ये. माझे कॉलेजचे सगळे मित्र आहेत आणि मी सुद्धा त्या कॉलेजमध्ये होते. वेगवेगळ्या कॉलेजमध्ये आम्ही एकत्र यूथ फेस्टिवल करायचो आणि 5 मिनिटाचं माईम असायचं आणि त्याचा आज 2 अंकी प्रयोग मी बघितला आहे, ज्याचं नाव आहे क्लिक. आणि हे जे फोटोज दिसत आहेत हे जितके इंटरेस्टिंग दिसत आहेत, जितक्या ह्या फ्रेम कमालीच्या दिसत आहेत, तितकंच कमालीचं हे क्लिक हा परफॉर्मन्स आहे. मी हे परफॉर्म केलं आहे स्टेजवर यूथ फेस्टिवलमध्ये असताना आणि ह्याचं इतकं मोठं म्हणजे ह्याचं सोनं होताना आज मी बघितलं, मला खूप भरून आलं आहे, खूप छान वाटतंय. स्पेशली विपुलदादासाठी छान वाटतंय, कारण तो माझा पहिला डिरेक्टर आहे ज्याने मला स्टेजवर उभं राहायला शिकवलं आणि त्याला खूप खूप शुभेच्छा. आजचा हा 25वा प्रयोग आहे. या नाटकाचे 1000, 2000 अगणित प्रयोग होत अशी माझी सदिच्छा आहे सगळ्यांच्या मागे.
आज बोरिवलीला प्रबोधनकार ठाकरे या नाट्यगृहात क्लिक या आगळ्या वेगळ्या नाटकाचा प्रयोग बघायला किंवा बघण्याची संधी मला मिळाली. त्याकरता मी पहिले तर आभार मानेन माझ्या मित्राचे अनिकेत मसवेकर, कारण त्यांनी मला फोन केला की त्याचा मित्र त्याच्या सिरियलमध्ये काम करतो आयुष, त्या नाटकात काम करतो आणि त्याच्या आणि त्याच्या काही मित्रांची इच्छा आहे की नाटक मी बघावं. आणि तसं काही काम नव्हतं, पण मला माहीत नव्हतं फारच. मी पुन्हा एकदा एक गोष्ट पुन्हा एकदा प्रकर्षानं जाणवली की गृहीत धरू नका, कारण इथे आलो तेव्हा मी वेगळा होतो, नाटक बघितल्यानंतर कंप्लीट वेगळा झाला. सो आल्यानंतर काहीसा वेळ गेला, थांबलो थांबलो, मला बरेच जण बिचारे येऊन सांगत होते, कारण ते सगळे प्रयत्न करत होते की लवकर सुरू करू, पण काही टेक्निकल प्रॉब्लेम्स होते. पण त्या सगळ्याचं चीज झालं असं म्हणायला हरकत नाही. मी जास्त काही बोलत नाही. क्लिक हे नाटक बघा, हे मायमिंगचं नाटक आहे, हे मूकनाट्य आहे आणि खरं तर आज पुन्हा एकदा या नाटकाने दाखवून दिलं की कलेला कुठल्याही भाषेची गरज नाही, मुळात आर्टला कुठल्याही लँग्वेजची गरज नाही आहे.
फक्त कलेला गरज आहे ती भावनांची, कारण कलेमध्ये, परफॉर्मन्समध्ये किंवा तुम्ही एखादं कुठलंही आविष्कार करताय, मग ते संगीत असो, ते कुठलंही आर्ट फॉर्म असो, त्यात तुम्हाला फक्त भावना महत्त्वाच्या आहेत. हे पुन्हा एकदा या नाटकाने सिद्ध केलं आहे. आणि मला वाटतं हे नाटक काहीच न बोलता, कुठलीही भाषेची गरज नसताना, कुठलं काहीच न बोलता खूप काही बोलून जात आहे आणि ते तुम्हाला जाणवतं. आणि ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नाटक नक्की बघा, क्लिक. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी सगळी तरुण मुलं आहेत ना, म्हणजे जेव्हा आम्ही कॉलेजमध्ये होतो तेव्हा आमचे पण काही दिग्दर्शक सगळे होते, पण this guys are so blessed की त्यांना खूप चांगल्या टेक्निकल गोष्टींचा सपोर्ट मिळतोय आणि असाच त्यांना मिळत राहावं आणि त्याचा पुरेपूर फायदा घेत आहे ती मुलं. लव्ह दे. मी खरंच खूप, म्हणजे काय बोलतोय, कसा बोलतोय मला माहीत नाही, I mesmerised. So click नक्की बघा.
नमस्कार, मी Siddharth Jadhav आणि आज मी एक वेगळा नाट्यप्रयोग पाहिला ज्याचं नाव क्लिक आहे. The mime musical. मला ही गोष्ट खूप आवडते, ते नावच खूप आवडतं. जेव्हा आम्ही लंडनला वगैरे शूटिंगला जातो तेव्हा ते ब्रॉडवेज वगैरे बघतो, तिकडे खूप मोठ्या पद्धतीने मोठ्या रंगमंचावर खूप छान पद्धतीचे प्रयोग सादर केले जातात. मला असं वाटतं की आज जो प्रयोग पाहिला आहे तो सुंदर आहे, मस्त आहे. आणि मी काही म्हणजे गेल्या काही 5-6 वर्षात ना जी आम्ही सगळे जी पोरं जिथून आलो, एकांकिका स्पर्धेतून आलो, तर एकांकिका स्पर्धेचं मूळ पकडून ना मनोरंजनाचं एवढं मोठं वटवृक्ष आता ही पोरं करतात. म्हणजे एक दोन खूप विलक्षण प्रयोग पाहतोय मी आता जे रंगभूमीवर धुमाकूळ घालतात ते म्हणजे एक फोकलोक आणि एक फोक आख्यान. तितक्याच वेगळ्या पद्धतीचं मला असं वाटतं की क्लिक the mime musical हा एक त्याच पद्धतीतला एक वेगळा नाट्यप्रयोग आहे. आणि मला असं माहिती आहे की नवीन असतं ते मायबाप रसिक प्रेक्षक नेहमीच त्याला प्रेम देतात. हा एक विलक्षण अनुभव आहे. इथे प्रत्येक कलाकार येऊन ज्यांनी आज 25वा प्रयोग पाहिला आहे, मी ह्या सगळ्या कलाकारांचं कौतुक आहे. आम्ही कॉलेजमध्ये असताना आम्ही मुंबई युथ फेस्टिवलमध्ये 5 मिनिटासाठी हे माईम सादर करायचो. आज ही मुलं 2 तास 2 अंक करतात आणि फक्त ते माईम नाही आहे, ती गोष्ट आहे जी तुम्हाला हसवते, रडवते, जी तुम्हाला विचार करायला लावते. आणि दोन गोष्टी आहेत, दोन्ही गोष्टी एकत्र कनेक्टेड आहेत. आणि जिथे आई हा शब्द येतो ते न उच्चारताही तुम्हाला डोळ्यात पाणी आणतात ही सगळी कलाकार मंडळी. सगळे सगळे मातब्बर आहेत. लाईट्स, म्युझिक, डिरेक्टर, लेखन, या ते मगाशी त्यांनी लेखक दिग्दर्शक म्हटलं तर हे लिखित स्वरूपात खूप उत्तमरित्या सादर केलेला हा नाट्यप्रयोग आहे. मला असं वाटतं एकदा नाही, तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ह्या नाट्यप्रयोगाला तुम्ही या. मी संपूर्ण टीमचे हे सगळे सगळे बहारदार कलाकार आहेत, ह्या सगळ्या टीमचं मी अभिनंदन करतो. आणि खूप मस्त वाटतं आणि याचे खूप प्रयोग व्हावे आणि all the best team Click the mime musical. म्हणजे हे शब्दात सांगायला पाहिजे. खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, मी तितिक्षा तावडे. आज प्रथमच मी माईम हा नाट्यप्रकार पाहिला आणि म्हणजे अनेकांनी आजपर्यंत पाहिलं असेल कॉलेज किंवा फेस्टिवल्समध्ये, पण ही माझी पहिलीच वेळ आणि मला खरंच आनंद होतो की मी ह्या प्रयोगाला आले. क्लिक हे नाटक प्रत्येकाने अनुभवावं असंच आहे. आपण लहानपणीपासून अनेक गोष्टी ऐकल्या आहेत आणि प्रत्येक गोष्टीत खूप शब्द असतात आणि प्रत्येक गोष्ट ऐकताना आपल्यासमोर एक चित्र उभं राहतं. तर त्या सगळ्या गोष्टी मोडून एक अशा पद्धतीने आपल्यासमोर एक गोष्ट प्रेझेंट केली जाते ज्यामध्ये शब्द नाही आहेत, ज्यामध्ये काय बरं म्हणतात, चेहरे नाही आहेत आणि तरीही भावना तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि हा अनुभव प्रत्येकाने घ्यायलाच हवा. तर येत्या 15 नोव्हेंबरला NCPAला सुद्धा क्लिक या नाटकाचा प्रयोग होणार आहे. तर मी खरंच खूप मनापासून पर्सनली सगळ्यांना विनंती करते की प्लीज जाऊन हा प्रयोग नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचवा. मी ॲज अन ॲक्टर म्हणून सुद्धा मी समजू शकते की हा नाट्यप्रकार किती अवघड आहे. कुठलाही सेट नसताना किंवा कुठलेही शब्द नसताना एक गोष्ट प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं हे किती मोठं चॅलेंज आहे आणि ते इतक्या सुंदर पद्धतीने प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं जातं. तर तुम्ही प्रेक्षक म्हणून लकी असाल जर तुम्ही हा प्रयोग पाहिलात तर नक्की बघा क्लिक. Thank you.
नमस्कार, मी वैभव आणि आज क्लिक या एक माईम ॲक्ट आहे जो टू ॲक्ट प्ले आहे, तर त्याच्या प्रयोगासाठी आलो होतो. आज 25वा प्रयोग होता हा. मी म्हणजे लिटरली असं झालं की आज एकही शब्द न बोलता अनेक शब्द बोलून गेलेलं हे नाटक, कारण की ज्या पद्धतीने इमोशन्स आणि ज्या पद्धतीनं पोर्ट्रे केलं सगळ्या गोष्टी, फक्त म्युझिक, एक्सप्रेशन्स आणि बॉडी लँग्वेज यूज करून ते आमच्यापर्यंत पोहोचतंय, म्हणजे प्रेक्षकांपर्यंत पोहोचतंय. ते असं नाही की खूप विचार करावा लागतंय आणि खूप असं हे करावं लागतंय, पण ते इतकं इझिली पोहोचून जातं ना सगळ्या गोष्टी. तर अप्रतिम नाटक आहे हे. मला असं वाटतं की एक सगळ्यात डिफिकल्ट आर्ट फॉर्म आहे, कारण की तुमचे इमोशन्स शब्दातून न बोलता किंवा तुम्ही न व्यक्त करता ते बॉडीली आणि एक्सप्रेशन वाईज हे करणं, पोर्ट्रे करणं खूप डिफिकल्ट आहे आणि ते इझिली पार पाडलेलं आहे नाटकाने. सो मला असं वाटतंय सगळ्या कलाकारांनी खूप जबरदस्त काम केलं आहे. म्हणजे जे इमोशन्स होते, ज्या स्टोरीज होत्या दोन्ही, ते इतक्या भावल्या मनाला. मला असं वाटतं की हे असे प्रयोग ॲक्च्युली खूप जास्त प्रमाणात झाले पाहिजेत आणि सगळ्यांना प्रोत्साहित करणारं पण नाटक आहे, कारण की ॲक्टर्सला जर ॲक्टर इथे येतो आणि ज्यावेळेस ते बघतो आम्ही सगळं, तर असं वाटतं की यार खूप काही शिकण्यासारखं आहे आणि ह्यांनी आम्हालाही खूप जास्त शिकवलंय. सो मला असं प्रेक्षकांना पण खूप जास्त मजा येईल बघायला. म्हणजे कॉमेडी पण आहे, इमोशनल पण आहे आणि खूप जास्त मिक्स एक्सप्रेशन्स आणि इमोशन्स आहे त्याच्यात. मला असं वाटतं की 25वा प्रयोग होता हा, तर असे भरपूर प्रयोग व्हावेत, म्हणजे 25, 50, 100, 200, 300 असे हजारो प्रयोग व्हावेत हीच इच्छा आहे. आणि सगळ्या टीमला, Click या टीमला ऑल the best. आणि
नमस्कार, मी अभिनेत्री ऋतुजा बागे. एका मूकनाट्याचा रिव्ह्यू शब्दात मांडणं खरं तर कठीण आहे. मी हा प्रयोग दुसऱ्यांदा पाहिला आणि मला इतका पहिला प्रयोगही आवडला होता आणि आज त्यात आणखीन ॲडिशन्स करून 2 अंकी नाटक त्यांनी सादर केलं आणि माईम हा प्रकार मीही केलेला आहे, त्यामुळे मला माहिती आहे की ती फिजिकल एनर्जी त्यात लागते आणि 2 तास ते करणं, 2 अंक ते करणं खूप कठीण आहे आणि सगळ्याच मुलांची मेहनत इतकी कमाल आहे आणि स्पीचलेस व्हायला होतं त्यांचा परफॉर्मन्स बघून. आणि एखाद्या गोष्टीतली तांत्रिक बाजू पण इतकी कमाल जुळून आलेली आहे, लाईट्स इतके इम्पॅक्टफुल आहेत की मेस्मराईज व्हायला होतं. आणि मला असं वाटतं हा नाट्य अनुभव आहे आणि हा मूकनाट्य असलं तरी हे खूप बोलतंय, तर ते अनुभवायला नक्की या आणि असं भरपूर प्रयोग होते.
आजच्या नाटकाबद्दल काय बोलू मी, खूप छान, खूप अत्यंत सुरेख नाटक आहे. मला असं वाटतं की प्रत्येकानं ते बघितलं पाहिजे येऊन, आणि अशा नाटकांना आपण त्याचा उदो उदो केला पाहिजे. आम्ही सगळेच जण, म्हणजे माझे गुरु सतीश पुळेकर असेल, विजय पाटकर, प्रदीप पटवर्धन, आम्ही हे असली स्लॅपस्टिक किंवा मायमिंग करून आम्ही मोठे झालो. आमच्या प्रत्येक नाटकामध्ये काय काय गोष्टी होत्या. त्यामुळे या नाटकाचं ओपनिंगला सुद्धा विजय पाटकर होता, कारण का मी त्याला आता नाटक बघता बघता फोन लावला होता, अरे यार काय मस्त नाटक आहे. तो बोलला, अरे नाही वाड्या, मी ओपनिंग केलं त्या नाटकाचं. त्यामुळे या नाटकाबद्दल जितकं बोलू तेवढं म्हणजे एक मायमिंग आणि एकही शब्द न करता आपल्याला एक आपली गोष्ट समोरच्यावर पोचवायची असेल तर ते केवढं कठीण आहे. आणि मी सगळीकडेच म्हणत असतो की डायलॉग दिल्यानंतर काय, तुम्हाला पण फोटोग्राफरला कोणाला डायलॉग दिला तर तो बोलणार काय कसं आहे हे चल असं बोलणार तो, पण हे तुम्हाला विदाऊट डायलॉग बोलायचं असेल तर काय, तर रिॲक्शन is महत्त्वाची. म्हणजे आम्ही सगळे, आम्हाला पुळेकरनी तेच शिकवलं, रिॲक्शन it's call acting असं मला वाटतं. आणि खूप छानच रोल केलं प्रत्येकाने, म्हणजे कोणालाही असं पण म्हणू नाही शकत त्यातले सगळेच लोक. आणि हे टीमवर्क आहे शेवटी, लाईटिंग असेल, म्युझिक असेल, सगळ्याच डिरेक्शन असेल, सगळ्याच गोष्टी इतक्या पॉवरफुल आहेत या नाटकाच्या. त्यामुळे मला असं वाटतं याचं सोशल मीडिया म्हणा की आपण सगळ्यांनी जर उचलून धरलं तर नक्कीच याला लोक येतील. आणि मला असं वाटतं जसं फोक आख्यान वगैरे ही नाटकं ही आता अशीच सोशल मीडियावर आणि याच्यामुळे लोक गर्दी करतात, तशी या नाटकाला गर्दी होईल असं मला वाटतं, जर आपण प्रामाणिकपणे या नाटकाचा विचार केला तर. आणि आयुषनी मला खरं इन्व्हाइट केलं होतं, कारण का आयुषवर मी एक फिल्म करत होतो, त्यामुळे आमची ओळख झाली. जसं nice guy, nice actor, आणि त्यामुळे मी आलो इथे. पण thanks Ayush, तुझ्यामुळे मला एक चांगली कलाकृती बघायला मिळाली. आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांनाच. आणि लोकांना विनंती करतो, प्लीज हे नाटक पहा. धन्यवाद.
नमस्कार, मी भक्ती रत्नपारखी. आत्ता जस्ट Click नावाचं नाटक बघून बाहेर आले. नाटक बघायला जायच्या आधीची मी आणि आत्ताची मी याच्यामध्ये खूप डिफरन्स वाटतो मला. बघायला जायच्या आधी असं वाटत होतं की नक्की काय असेल, माईम म्हणजे काय, कसं, मी बघितलं नव्हतं असं कधी नाटक, पहिल्यांदाच बघितलं. त्यामुळे खूप प्रश्न होते मनात, समजेल का नाही समजेल. पण जसं जसं नाटक सुरू झालं तशी मी आतून खूप शांत होत गेले. सायलन्स माझ्यामध्ये आपोआप आला आणि मी त्या नाटकामध्ये खूप रमत गेले. प्रत्येक मुमेंट मध्ये मी इन्व्हॉल्ड होत होते, प्रत्येक कॅरेक्टरमध्ये मी इन्व्हॉल्ड होत होते. ते काय म्हणतात हे ते न बोलता माझ्यापर्यंत पोहोचत होतं. आणि त्यामुळे मला हा सगळ्यात खूप मोठा प्रश्न पडला आहे की हे नाटक बसवलं कसं आहे, याची प्रोसेस नक्की काय होती, म्हणजे म्युझिक ह्या कसा विचार केला, म्युझिक देताना लाईट्स, सगळी कॅरेक्टर्स यांचा कसा विचार केला, या प्रोसेसची मला जास्त गंमत वाटते. आणि या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन. आणि हे नाटक नक्कीच नक्कीच बघायला पाहिजे आणि हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि सगळ्यांनी याचा आस्वाद घेतला पाहिजे. सगळ्या टीमचं खरंच मनापासून अभिनंदन. आणि याचे हजारो, खूप जास्त लाखो प्रयोग होते. सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा. Thank you so much इतकं सुंदर नाटक आम्हाला दाखवल्याबद्दल. Thank you.
Speechless आहे, मला काही बोलायचं कळत नाही आहे, कारण मी लंडनमध्ये म्युझिकल पाहिलं होतं आणि सेम फील मला इथे आणि अगदी म्हणजे म्युझिक, बॅकग्राऊंड म्युझिक, सगळ्यांची कामं आणि काहीही न बोलता सगळ्यांपर्यंत पोहोचवणं ही खूप मोठी गोष्ट आहे जी या सगळ्या टीमने केलेली आहे. आणि इतकी एफर्ट्स, म्हणजे प्रत्येकजण तो Click झाल्यानंतर जे सांगत होतं, प्रत्येकाची बॉडी मुवमेंट्स खूप खूप कमाल झालेले आहे. आणि मुळात म्हणजे प्रत्येक मुवमेंटला आमच्या अंगावर शहारा येत होता. शेवटच्या मुवमेंटला आम्ही खूप रडलो, म्हणजे मी आजूबाजूचे पण बघत होते, ते पण रडत होते आणि मी रडले, कारण इतकं सुंदर ब्युटिफुली ते मांडलं आहे. त्याच्यामुळे मला खरंच असं वाटत होतं की यार मला हे करायचं आहे किंवा असं काम मला करायचं आहे, मी पण अशी माईम करताना स्टेजवर बघणार. कारण मी जेव्हा कॉम्पिटिशन लेवलला होतं तेव्हा मी माईम केलं होतं आणि आत्ता बघते मी इतक्या वर्षांनी, त्याच्यामुळे खरंच खूप मजा आली. पूर्ण टीमला खूप खूप आभार आणि thank you मला इथे बोलवल्याबद्दल. त्याच्यामुळे तुम्ही प्लीज जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचवता येईल तेवढ्या लोकांपर्यंत पोहोचवा आणि नक्की बघायला या फॅमिलीसोबत, कारण सगळ्यांनाच कळणारं नाटक आहे. कुठलंही लँग्वेज बॅरियर नाही आहे, काहीच नाही आहे. त्यामुळे नक्की या, जितक्या लोकांपर्यंत पोहोचवता येईल तितक्या लोकांपर्यंत पोहोचवा आणि thank you so much.
Thank you.
तर मला हे नाटक कधीपासून बघायची इच्छा होती आणि साधारण टायमिंगमुळे जुळत नव्हतं, पण आज तो प्रयोग जुळून आला आणि अनिशा सबनीस किंवा मयुरेश खोले, आयुष, सगळे इतके कमाल कलाकार आहेत आणि हे सगळं बघितल्यानंतर असं वाटतं की हा असा अथांग महासागर आहे कलेचा, ज्याच्यात आपण एक छोटेसे थेंब आहोत. तर इतकं सुंदर कलाकृती आहे. तर मला असं वाटतं याचे प्रयोग तर व्हावेतच, पण सगळ्यांनी सगळ्यांनी आवर्जून बघावं असं हे नाटक आहे, जिथे भाषेची गरज नाही आहे आणि फक्त कनेक्शनची गरज आहे आणि ते कनेक्ट करतातच. इतके कमाल कलाकार आहेत, टेक्निशियन्स इतके कमाल आहेत, लाईट्स आणि भारदस्त व्हायला होतं, खूप सुंदर आहे. I hope की ह्या नाटकाला आणि ह्या प्रयोगांना खूप खूप यश लाभो, या सगळ्या कलाकारांना खूप यश लाभो. बस, thank you.
Thank you.